अंबड पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी दारू विक्री करणारा जेरबंद. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी अवैध दारू विक्री संबंधात कारवाई करण्याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई प्रवीण राठोड, पोलीस शिपाई सचिन करंजे यांना गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की हॉटेल गेटवे ताजचे संरक्षक भिंतीच्या आडोशाला पाथर्डी फाटा नाशिक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमच्या समोर सरकार मान्य शिवम देशी बारच्या बाजूस असलेल्या महाकाली पान टपरीमागे महाकाली चौक, सिडको, नाशिक येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी दारू विक्री करीत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नाईद शेख, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस शिपाई तुषार माते, पोलीस शिपाई सचिन करंजे, पोलीस शिपाई प्रवीण राठोड, पोलीस शिपाई दीपक निकम यांनी सापळा रचून इसम नामे गणेश रमेश कोळी, वय 35 वर्ष, व्यवसाय अंडाबुर्जी गाडा, राहणार N 42 JB 142, Pawan Nagar, CIDCO, Nashik व निखिल सुभाष लाड, वय 25 वर्ष, राहणार N 51 AD 2245, Mahakali चौक, सिडको, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण 21,625 रुपये किमतीची देशी व विदेशी दारू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक अशोक नजन गुन्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदर घटनेबाबत सविस्तर पंचनामा करून मिळून आलेला मुद्देमाल हा अंबड पोलीस ठाण्याचे मुद्देमाल रूममध्ये जमा करण्यात आला असून याबाबत तपास पोलीस हवालदार संगम, पोलीस नाईक शिरवाले करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.